नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipe मराठीमध्ये. तर आज ना एक मे आहे, म्हणजेच आपलं महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज तुम्हाला महाराष्ट्राचं आवडतं स्वीट म्हणजेच श्रीखंड कसं बनवायचं ते करून दाखवणार आहे. सोबतच श्रीखंड आंबट आणि ते पातळ होऊ नये म्हणून काही टिप्सही सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सगळ्यात आधी आपल्याला मस्त असं एकदम घट्ट दही घ्यायचं आहे. दही हे ताजं वापरावं, कारण ना ते जास्त आंबट नसतं आणि यामुळे यापासून जो दह्याचा चक्का तयार होतो ना तो जास्त आंबट नाही होत. मी इथे एक किलो दही घेतला आहे. हे पहा किती मस्त घट्टसर दही आहे. फुल क्रीम एक लिटर दुधापासून हा दही मी बनविला आहे. आता काय करायचंय ना, इथे ना मी आपल्याला असं भांडं घ्यायचं आहे खोलगट आणि यावर अशी चाळणी ठेवायची आणि यावर ना याप्रमाणे कॉटनचा कपडा ठेवायचा. कपडा हा मी थोडासा ओलसर करून घेतला आहे. कपडा ठेवला की यावर आपल्याला दही आहे ना ते काढून घ्यायचं आहे. संपूर्ण एक किलो दही हे यावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, संपूर्ण दही मी काढून घेतला आहे. आता काय करायचंय ना, कपडा ना हा याप्रमाणे चारही बाजूने उचलून घ्यायचा आहे. असं चारही टोक एकत्र करून कपडा हा आपल्याला उचलून वर घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने दाब द्यायचा, जेणेकरून दह्यातील जे पाणी आहे ना ते खाली भांड्यामध्ये जमा होईल. आपल्याला इथे हलक्या हाताने दाब द्यायचा आहे आणि त्यातील पाणी हे थोडंसं निथळून घ्यायचं आहे. एक मिनिटभर दाब देत यातील पाणी हे आपण काढून घेतलं ना की याला आता आपल्याला गाठ मारायची आहे. ही अशी गाठ मारायची. गाठ मारून घेतली ना की आपल्याला याला असं दही टांगून ठेवायचंय, जेणेकरून यामध्ये जे काही पाणी असेल ना ते निथळून निघून जाईल आणि त्यामध्ये त्यापासून आपल्याला छान असा घट्ट असा चक्का तयार होईल. तर हे आपल्याला एक पाच ते सहा तास तरी टांगून ठेवायचं आहे. मी इथे एक दोन चमचे गरम दूध घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला केशरच्या काड्या घालायच्या आहेत. चिमूटभर केशर मी इथे घालत आहे. यामध्ये मी केशर श्रीखंड तयार करत आहे. जर तुम्हाला प्लेन श्रीखंड हवं असेल ना तर तुम्ही ही स्टेप स्किप करा. आपल्याला आता हे तासभर तरी दुधामध्ये भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून याचा जो रंग आणि फ्लेवर आहे ना दुधामध्ये छान उतरेल. आता ना आपल्याला इथे एक अर्धा कप साखर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही ती एक कप वापरा आणि जर पिठी साखर नसेल तर याप्रमाणे अर्धा कप साखर घ्या. तर ही साखर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये ना एक अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड घालायची आहे, म्हणजे ती साखरेसोबत छान मिळून येईल.
तुम्हाला जर हवं असेल तुम्ही श्रीखंड तयार करताना शेवटी वेलची पूड घातला तरीही चालेल, पण याप्रमाणे ना साखरेसोबत वेलची पूड घातली ना की ती छान अशी मिसळली जाते श्रीखंडामध्ये. वेलची पूड नसली तर तुम्ही यामध्ये ना चार वेलच्या अख्ख्या घाला आणि त्या साखरेबरोबर बारीक अशा वाटून घ्या. आता यावर झाकण लावून आपण याला बारीकसर असं वाटून घेऊयात. साखर ही मस्त अशी मी बारीकसर वाटून घेतली आहे. याप्रमाणे साखर ही आपल्याला बारीकसर अशी वाटून घ्यायची आहे. वाटल्यानंतर ना साखर ही दुप्पट होते. जवळजवळ अर्धा कप साखरेची एक कप पिठी साखर तयार होते. आपली साखरही तयार आहे. तर हे पहा, दही हे मी पाच तास टांगून ठेवलं होतं. त्यातील हे एवढं पाणी जमा झालंय भांड्यामध्ये. हे पाणी टाकून नाही द्यायचं, ते खूप पौष्टिक असतं. ते तुम्ही पीठ मळताना किंवा आपण जेव्हा ताकाची कढी करतो त्यामध्ये वापरला तरीही चालेल, कारण हे पाणी ना खूप पौष्टिक असतं. एका चाळणीवर मी असा हा तयार केलेला चक्का हा काढून घेतला आहे आणि खाली असं भांडं ठेवलंय. आधी आपल्याला याची गाठ सोडायची आहे आणि तयार दह्याचा चक्का हा आपल्याला या चाळणीवर काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पनीरसारखं चक्का हा तयार झालाय. आपला एकदम घट्ट चक्का हा तयार झालाय. आता चमच्याने हे असं दाब देत देत चक्का आहे ना तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. ही स्टेप नक्की फॉलो करा. तुम्ही हा चक्का आहे ना मिक्सरला फिरवून घेतलात ना तर तो पातळसर होतो, म्हणून शक्यतो शॉर्टकट न मारता चक्का हा याप्रमाणे चाळणीवर असा चाळून घ्या. संपूर्ण जो दह्याचा चक्का आहे ना तो मी चाळणीने चाळून घेतला आहे. आता ना आपण चाळणीचा जो मागे चक्का राहिला आहे ना तो चमच्याने काढून घेऊयात. आपला ना मस्त असा घट्टसर दह्याचा चक्का हा तयार झाला आहे. याप्रमाणे तुम्ही जर चक्का बनवाल ना तो आंबट नाही होणार आणि त्याचबरोबर चाळणीने जर तुम्ही चाळून घेतला तर त्यामध्ये गाठीही नाही राहणार. आपला श्रीखंडाचं मस्त असं टेक्स्चर येतो. आता या चक्क्यामध्ये ना आपण वाटून घेतलेली साखरही काढून घेऊया. संपूर्ण साखर यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता यामध्ये ना जे आपण केशरचं दूध तयार करून घेतलं होतं तेही घालायचं. हे पहा, तासभर छान भिजवून घेतल्यामुळे ना दुधामध्ये केसरचा छान असा रंग उतरला आहे. आता हे आपण यामध्ये घालूयात. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घेऊया, छान एकजीव करून घेऊया. मी इथे कोणताही आर्टिफिशियल कलर नाही वापरणार आहे. मी इथे केशर श्रीखंड बनवत आहे म्हणून केशर घातला आहे. तुम्हाला जर प्लेन श्रीखंड हवा असेल तर तुम्ही काय करा, यामध्ये फक्त एक वेलची पूड घाला आणि जर हवा असेल तर आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घाला. संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घेतलंय मी, छान एकजीव झालाय. तुम्ही पाहू शकता आपलं श्रीखंड किती मस्त असं घट्ट झालंय. याचप्रमाणे त्याचा टेक्स्चर आला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला ना शेवटी शेवटी सुकामेवा घालायचा आहे. मी इथे काजू आणि बदामाचे बारीक चिरून घेतलेले काप घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू शकता. तर सुकामेवा आहे ना तो छान असा मिसळून घेऊया, छान एकजीव करून घेऊया श्रीखंडामध्ये. जर तुम्हाला सुकामेवा नको हवा असेल तुम्ही नाही घातलात तरीही चालेल.
श्रीखंड हा सुकामेवा न घालताही प्लेनही खूप छान लागतो. आपल्याला श्रीखंड हे तयार आहे. गरमागरम पुऱ्या आणि हे श्रीखंड, वा किती मस्त कॉम्बिनेशन आहे. मी तर हे खाणारच आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि हो, कमेंटमध्ये कळवा कसं झाले ते. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.